नमस्कार मित्रांनो, पावसाळ्यात साथीच्या तापामध्ये प्रामुख्याने येणारा एक ताप म्हणजे टायफॉईड. तर टायफॉईड हा आजार दूषित अन्नाने आणि दूषित पाण्याने प्रसार पावतो हे सर्वप्रथम आपल्याला माहितीच असेल. तर दूषित पाणी आणि दूषित अन्नावाटे पसरणारा ताप म्हणजे टायफॉईड. टायफॉईडला मराठीत जर ट्रान्सलेट केलं तर त्याला आंतरिक ज्वर किंवा आतड्यांचा ताप असं म्हटलं जातं. म्हणजेच तापासोबतच त्यांना पोटाच्या विकाराची लक्षणं देखील दिसून येतात. टायफॉईडच्या तापामध्ये एक विशिष्ट प्रकारचा पॅटर्न दिसून येतो, त्याला स्टेप लॅडर पॅटर्न असं म्हटलं जातं. स्टेप लॅडर पॅटर्न म्हणजेच ताप जेव्हा सुरुवातीला त्याचा ताप दिसून येत नाही, हळूहळू तो तापाचं प्रमाण वाढत जातं आणि स्टेप बाय स्टेप वाढत जाणारा ताप म्हणून त्याला स्टेप लॅडर पॅटर्न असं म्हटलं जातं. तर सर्वप्रथम पहिल्या 2-3 दिवस ताप हा हलक्या प्रमाणात असतो आणि नंतर नंतर त्याचं प्रमाण वाढत जाऊ शकतं. तापाच्या दिवसातून 2 ते 3 एपिसोड येऊ शकतात. तापासोबत उलटी, मळमळ, सांधेदुखी आणि जुलाबासारखे किंवा कॉन्स्टिपेशन म्हणजे मलबद्धता ही लक्षणं पण असू शकतात. ह्याची काही तपासण्याची पद्धती आहेत. त्याच्यामध्ये रक्ताच्या काही चाचण्या आहेत. त्याच्यामध्ये Widal test, typhoid antigen test किंवा ब्लड कल्चर आणि CBC test टायफॉईडमध्ये होणाऱ्या इन्फेक्शनमुळे काय रक्ताच्या म्हणजे CBCमधल्या काही पेशींचा पॅरामीटर्स बघण्यासाठी केली जाते. टायफॉईड हा मुदतीचा ताप म्हटला जातो, म्हणजे त्याला जर उपचार नाही भेटला, उपचार केला नाही तर तो 3-4 आठवड्यापर्यंत चालू शकतो. त्यामुळे याची वेळेच तपासणी करणं आणि वेळेच त्याचा उपचार करून घेणं हे गरजेचं राहतं. टायफॉईडचे काही वॅक्सिन्स पण अवेलेबल आहेत, पण बरेचदा ते तेवढे परिणामकारक आहेत असं म्हणता येणार नाही, पण तरीही उपलब्ध वॅक्सिनचा फायदा करून घ्यायला हरकत नाही. टायफॉईडच्या पासून वाचण्यासाठी पाण्याचं काटेकोरपणे पथ्य पाळलं पाहिजे. म्हणजेच उकळून बुडबुडे येईपर्यंत उकळलेलं पाणी थंड करून पिऊ शकतो. शिवाय स्वच्छतेचे सर्व नियम पाळले पाहिजेत. म्हणजेच आपण टॉयलेट बाथरूमवरून आले तर हातपाय स्वच्छ धुणे आणि इतर अन्नपदार्थ खाताना देखील फ्रेश आणि वेल कुक्ड पदार्थ खाणं, ह्या काही गोष्टी आहेत. या गोष्टीमुळे टायफॉईडला आपण टाळू शकतो. तर या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला टायफॉईडबद्दल आपल्याला माहिती मिळेल आणि आपलं आरोग्य आपल्याला जतन करता येईल ही अपेक्षा करतो आणि हा व्हिडिओ इथेच थांबवतो. धन्यवाद.